अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणाचा अखेर निकाल आलेला आहे. मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे, तर महेश फळणीकर आणि कुंदन भंडारीला सात वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. मात्र दोघांनी आधीच सात वर्षांची शिक्षा भोगल्यानं त्यांची निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. न्यू गोल्डन नेस्टमध्ये जलतरण तलावात बुडून मृत्यू झाला होता. या घटनेविरोधात मीरा भाईंदरमध्ये मनसेने प्रतिकात्मक तिरडी घेऊन मनपाच्या दालनामध्ये घोषणाबाजी केली. या चिमुकल्याला न्याय द्या आणि ठेकेदाराची चौकशी करून तात्काळ गुन्हा नोंद करण्याची मागणी केली, अन्यथा मनसेच्या उग्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल असा इशारा दिलेला आहे. कल्याणमध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे, तसंच रस्त्यावर लटकणाऱ्या वायरमुळे नागरिकांची सुरक्षितताही ऐरणीवर आलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयावर धडक दिलेली आहे. वीस मे पर्यंत ग्राहकांना सुविधा सुरळीत दिल्या नाहीत तर आंदोलन करू, तसेच महावितरणाच्या कार्यालयाला टाळं ठोकू असा इशारा देण्यात आलेला आहे. साम टीव्हीच्या बातमीमुळे बदलापुरातील स्वानंद अर्णव इमारतीचा सातबारा अखेर कोरा झालेला आहे. या इमारतीच्या जागेवर रेल्वेकडून भूसंपादनाची चुकीची नोंद करण्यात आली होती. यानंतर आमदार किसन कथोरे यांनी विधिमंडळामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून हा प्रश्न मांडताच प्रांत अधिकाऱ्यांनी रेल्वेकडे पाठपुरावा करून ही नोंद हटवलेली आहे.